लक्ष्मी निवास मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की जान्हवीने आता जयंतला रंगेहात पकडलेलं असतं. जान्हवी जयंतला म्हणते की माझ्या आईने ती खीर चांगलीच बनवली होती, पण तू ती खीर खराब केलेली आहेस, तर तू असं का वागलेलं आहेस? तुझं हे असं विक्षिप्त वागणं जर माझ्या घरच्यांना कळालं तर तुझं, माझं आणि आपल्या बाळाचं आयुष्य धोक्यात येईल. ते मला तुझ्यासोबत संसार करूच देणार नाहीत. आणि त्याच्यामुळे जयंत, तू जे वागतो आहेस त्याच्यामध्ये सुधारणा कर आणि जरा व्यवस्थित वागायला शिक. त्यानंतर जयंत इमोशनल होतोय आणि जान्हवीला सुद्धा इमोशनल करतोय. पण जान्हवी आता जयंतची कॉलर धरते आहे, त्याला म्हणते की माझ्या आई आणि आजीच्या केसाला जरी धक्का लागला ना, तुला मी सोडणार नाही. मी अन्याय सहन करते, पण माझ्या जवळच्या माणसांना तू इजा पोहोचवत आहेस, त्याच्यामुळे मी तुला अजिबात सोडणार नाही. मला प्रतिकारसुद्धा करायला येतो. जान्हवीचं हे रौद्ररूप बघून जयंत पुरता हादरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. इकडे आरतीला आणि व्यंकीला जान्हवीची गुड न्यूज कळालेली असते, त्यामुळे दोघंही जान्हवीला तिच्या घरी भेटायला येतात. त्यानंतर जेव्हा जान्हवी प्रेमाने व्यंकीदादाला मिठी मारतीये हे पाहून जयंतच्या तळपायाची आग मस्तकाला गेलेली असते. काय जयंत आता व्यंकीला आणि आरतीला सुद्धा चांगलाच धडा शिकवणार का, आणि तो व्यंकीला आता कोणती दुखापत करेल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. इकडे आता सिंचनाने लक्ष्मी आणि निवासची माफी मागितलेली असते, त्याच्यामुळे लक्ष्मी आणि श्रीनिवास आजी आता आपल्या स्वतःच्या लक्ष्मी निवासमध्ये राहायला निघालेले असतात. ते पाहून जान्हवी खूप भावूक होते, पण काळजी घे असं सांगून लक्ष्मी आजी आणि निवास आपापल्या घरी जातात. इकडे आता जान्हवीला घर मोकळंच मिळालेलं असतं आणि ती आता जयंतला वटणीवर आणण्यासाठी वेगवेगळे उपाय करणार आहे, जेणेकरून जयंत आता जो क्रूर वागत आहे तसा तो जान्हवीशी अजिबात वागणार नाही. कारण जान्हवीने आता जयंतला पुरेपूर ओळखलेला आहे की जयंत कोणत्या थरापर्यंत क्रूर वागू शकतो आणि तो प्रचंड खोटं बोलत आहे, त्याच्यावर आता लक्ष देऊनच जान्हवी आहे. आणि लक्ष्मीसुद्धा आता जयंतला जाब विचारणार आहे. आणि आजीच्या हे लक्षात येत आहे की जयंत आपल्या जान्हवीला स्वतःच्या बोटावर नाचवत आहे, तो जान्हवीला मनमानी कारभार करायला भाग पाडत आहे. त्याच्यामुळे काय लक्ष्मी आणि आजी आता जयंतला जाब विचारतील का हे बघणंसुद्धा खूप रंजक ठरेल.